इथं खेडेगाव आहे, मस्त असा डेकोरेट केलेला. तर आपण जाऊन आता बघूया आतमध्ये. मला बघू शकतो पाठीमागे किधर बैठा है ये देखो गाइस,
नाही पडणार, काय नाही करत आहे बिचारा ग हत्ती माझा.
ये अभी ये गिर जाएगा, अभी गिर जाएगा.
नाही का बसा.
मस्त असा मित्रांनो खेडेगाव आहे पाठीमागे, बघू शकता. मस्तपैकी असा जबरदस्त व्ह्यू आहे, बघा बघू शकता तुम्ही मित्रांनो. हा समोर खेडेगाव आहे, इथं शंभर रुपये तिकीट आहे मित्रांनो. मित्रांनो आपण आलो आहोत शिवाजी महाराजांच्या काळातला खेडेगाव सादर केलेला आहे इथं. फक्त त्यांनी तर त्याच्या काही कलाकृती आहेत वगैरे ते आपण बघूया कशा आहेत, मस्त आहेत व आत्ता तरी मस्त दिसते. तर आपण बघूया शकतो. अशा प्रकारे कलाकृती केलेली आहे, मस्त सादर केलेलं आहे यांनी.
हा मग
आपल्या प्रतापगडच्या पायथ्याशीच आहे खाली अशा कलाकृती आहे मस्त. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मस्त असा पण पहारी दाखवलं इथं खेडेगाव बघू शकता.
हे बघ हम्मा, ही बघ ही बघ ही बघ ही बघ ना.
मस्त असा सादर केलेला आहे. त्या काळातील आपले शिवाजी महाराजांचे मावले कशा प्रकारे लढायचे वगैरे हे सर्व दाखवलंय.
हा मग हे बघ ना जरा, तुझ्यासाठीच आणलंय ना. शिवाजी महाराजांचे मावळे बघ, काय नाही करत हे बघ, ही तलवार बघ केवढी आहे.
त्या टायमाला घरं कशी होती
प्लास्टिक आहे, प्लास्टिक आहे बच्चा.
हे सादर केलेलं आहे, बघू शकता.
अरे बघ तर खरी, बघ तर खरी.
मस्त असं मित्रांनो जबरदस्त बनवलेलं आहे.
हा माझ्यासोबत ये, माझ्यासोबत ये. अरे नाही, माझ्यासोबत ये तू,
आलात तर या, मस्तपैकी जबरदस्त दाखवलेलं आहे.
माझ्यासोबत ये ना. बघ हात लाव.
बघा
ते भावले आहेत, भावले, भावलाय भावला.
मस्त असं बनवलंय.
नाही रे बाबा, भावलाय. चल.
ये देखिए क्या मस्त लग रहा है रे भाई.
फोटो काढा
<laughs>
माना गवत सार.
मला चवत मित्रांनो जबरदस्त बनवलंय,
I I I
बघू शकता किती भारी बनवलंय. या कालाचे जाते वगैरे भारी वाटते मित्रांनो, लय भारी आहे मित्रांनो.
बस बस बस, चला चला चला.
तुम्ही बघा मस्त सालव त्याला.
खाला नाही ती.
मित्रांनो बघू शकता की मस्त असा देखावा जो त्या कालामध्ये होता. मला गे त्या कालामध्ये जो देखावा होता त्या प्रकारे मस्त असं सादर केलेलं आहे. भारी वाटतं मित्रांनो. या कधी बघायला आलात तर तिकीट आहे एक जणाची, पण मस्त बनवलंय, तुमचे पैसे वसूल होतील. हे बघा, बघू शकता त्या काळातील झोपड्या वगैरे.
ए ह्या झोपडीत एक फोटो, एक लास्ट फोटो काढ ह्या झोपडीत. मस्त आहे झोपडी, वाव.
हे बघा, बघू शकतो मस्त असं आपले दादाजी त्या टायमाला पाऊस पडत असतो तेव्हा ज्या खोपट्या बनवतात त्या खोपट्या तर बघू शकता. हा बघा, इथं वृंदावन आहे आपला आणि इकडं विठ्ठल रखुमाईचं मंदिर छोटंसं गावामध्ये दिलंय.
इकडे बघ,
बाबड्या मस्त वाटतंय. हा
फोटो काढला हो का नाही?
अशा पांड्या आणि असे माणसं आपण कालातील आपल्या आज पण असतील विहिरी, पण आज आपण यूज नाही करत, गावा ठिकाणीच यूज करतो आपण जास्त करून, पण भारी वाटतं. ही विहीर आहे बघू शकता त्या काळातील, पण खूप मस्त वाटतंय मित्रांनो. असं वाटतं मी खरंच त्या कालामध्ये जगतोय असा फील या ठिकाणी होतोय. खूप खूपच भारी वाटतंय मित्रांनो, बघू शकता. हे बघा, मस्त अशी ती थंडीच्या टायमाची शेकोटी आणि असं संध्याकाळ झाल्यावर झाडाखाली बसणं, अशा गोष्टी खूप त्या टायमाला अनुभवल्या होत्या, पण ते आज त्या प्रत्यक्षात समोर बघतोय ना तर असं वाटतं मी खरंच त्या कालामध्ये जगतोय असं वाटतं. खूप खूप भारी वाटतंय मित्रांनो. हे बघा, मस्त असं आपलं वृंदावन आणि अशा त्या प्रकारचे जाते वगैरे होते. हे बघा, अशा प्रकारे तेव्हा घरं होती मस्त.
बघू शकता, मस्त असे छोटासा घर दाखवलेला आहे. असा हा जुन्या काली झोपड्या होत्या, त्यावेळेला भिंत नव्हत्या, तेव्हा लाकडाचे बास वगैरे लावायचीत लोक. आज इथं परत त्या टायमाला आपण बांगड्या वगैरे भरतो.
कुंभार मटका घडवतो.
मित्रांनो, त्या टायमात कुत्रा असा भरलेला असायचा आणि अशा घराच्या आतमध्ये अशा छोट्या छोट्या चुली वगैरे बघू शकता.
एक कोंबडा.
त्या टायमात आजही वापरतात, पण ही त्या काळाची वास्तू आहे. हम्म.
हा आहे राजवाडा जो आपण तुम्ही बघत आहात.
राजवाडा.
हे आहे राजवाड्यात जाण्याची एंट्री. इथे खेळत आहेत मुली, जे पहिले काली खेळत होत्या दगड दगडाने. हा आहे राजवाड्याचा दरवाजा, जो बांधकाम खूप जुना आहे. हा आहे राजवाड्यातला मंदिर, खिडकी, जे इथे राण्या बघून बघत असायच्या. हे आहेत त्या काळातले हंडे, जे पाणी भरण्यासाठी साधन होते. हा आहे राजवाड्यातला जेवणाची रसोई घर, म्हणजे स्वयंपाकघर, ज्या त्याचा स्वयंपाक होत केला जायचा. हंड्यांचं पूर्ण कलेक्शन, म्हणजे जे जुने काळातले हंडे, तांबे, लोटे
हाय काय करायला हातला हाते पट्टाय काय होते?
जे सामान ठेवण्यासाठी कामाचे. हे ते काळातले घुंगरू, ते आहे त्यांचे सर्व अवजारे जे पान सुपारीची होती.
हे त्या टायमातील काही अवजारे,
इथे आहे बसणं, म्हणजे त्यांच्यामध्ये आपण बसू शकतो. जुन्या काळातलं बसून इथे ती लोक गप्पा मारायची, पानाचे विडे ठेवायचे, परत पैसा, परत ते काय जेहर, कपडे बिपडे सर्व ह्याच्यात ठेवले जायचे.
कपडे जोर.
तेव्हा ह्या अशा पेट्या असायच्या त्या काळामध्ये. आणि आहे दरवाजा, नको बाबा.
ही आहे त्यावेळेची आसन गृह म्हणजे बसण्यासाठी, आणि हा आहे झोका त्या काळातला.
हे मला होतं तुला.
हे आपलं वृंदावन. ऐ,
हा हे आहे वृंदावन,
मस्त अशी वास्तुकला आहे अशी
जे आपल्या घरापुढे नेहमी असतो तुळशीचं, त्याची आपण रोज सकाळी नेहमी उठून पूजा करतो पहिली, जिथे आपण पूजा केली जाते तुळशीची. त्या काळातला जो पारंपरिक होता. इकडे आहे त्यांची वाद्यांची साधनं, म्हणजे एक कलरचा गेस्ट रूम ज्यामध्ये आपण सामान ठेवतो त्यावेळेचही रूम असतो. काय त्या काळात काय होते हे
बाल्कनी.
बाल्कन्या खोल्या बंद आहे, ज्या राजांच्या खाली होत्या बघण्यासाठी.
हा प्रतापगड किल्ला मित्रांनो.
बघू शकतो. त्या कालामध्ये होती ही जुनी पालखी, जिथे ह्याच्यातून आपण कुठेही बसून जाऊ शकत होतो. चला आता.
त्या प्रकाराचं इथं पण एक स्टोर आहे मस्त मित्रांनो. व्ह्यू आहे मस्त, भारी वाटतंय मित्रांनो. बघू शकता पाठीमागं पण गाव आहे, छोटे छोटे डॅम्स वगैरे. मित्रांनो सनसेट पॉइंट भारी वाटतंय.